नमस्कार, PV न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. गेल्या अनेक दिवसांपासून नागरिक वाट पाहत होती मतदानाची आणि थेट उद्या मतदान आहे. आज आपण अंबरनाथमधील भास्कर नगर ह्या परिसरामध्ये आलेलो आहोत आणि काही मतदार आपल्यासोबत जुडलेले आहेत, आपण त्यांच्याशीच बोलूया. ताई नमस्कार, काय सांगाल, उद्या मतदान आहे आणि मतदानाचा उत्साह कसा आहे, काय सांगाल?
उत्साह म्हणजे खूप आहे, कारण की नवीन चेहरा बघायचा आहे आम्हाला. आम्हाला खूप म्हणजे आता गेल्या 5 वर्षापासून चंद्रकांत गांगुर्डे दादा नागरिकांसाठी तत्पर आहेत. आरोग्य सेवा म्हणा, शैक्षणिक सेवा म्हणा, कोणतीही सेवा असू दे, ते पुढेच असतात नेहमी. तर आम्हाला नवीन चेहरा हा पाहायचाच आहे आणि आता हा नवीन चेहरा निवडूनच आणायचा आहे. नवीन विकास म्हणजे खूपच आहे, कारण की काहीच म्हणजे लाईटी, रस्त्यावर लाईटी नाही आहेत. परत भरपूर अशा गोष्टी आहेत त्या करायच्या आहेत दादाकडून.
मात्र आपण बघितलं तर गेल्या अनेक वर्षांपासून इथे काही नगरसेवक देखील होते, पण तुम्ही आता सांगतायत का मूलभूत सुविधांचा तुम्हाला म्हणजे त्यापासून तुम्ही वंचित आहेत, तर नक्की म्हणजे असं काय एवढ्या वर्षांपासून विकास तुमच्या शहरामध्ये झाला आहे का नाही?
विकास तर नाहीच झालाय, फक्त ते करायला पण होतच काही नाही, फक्त बोलतात की आम्ही करू करू आणि होत तर काहीच नाही. तर तेच
तर तुम्ही ह्या टायमाला म्हणजे ठरवलंय का कोणाला मतदान करायचं, असं काय ठरवलंय तुम्ही?
ठरवलंय ना, चंद्रकांत दादांनाच करणार फक्त, कारण की नवीन चेहरा आम्हाला पाहायचा आहे आणि तो युवा नेता आहे, तर त्यांना सगळं माहिती, ते बघत आले, ते करत आले, तर त्यांनाच आम्हाला निवडून द्यायचंय. त्यांची निशाणी आहे हाताचा पंजा. काँग्रेस पार्टीमधून ते निवडून म्हणजे निवडणूक लढतात ते, तर तुम्हाला विनंती करते की त्यांनाच निवडून आणा. उद्या आहे 20 डिसेंबर, तर उद्या निवडणूक आहे, तर सकाळी 7 वाजल्यापासून ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत आहे. तर तुम्हाला विनंती करते काँग्रेसवरील पंजाला निवडून आणा.
आणि त्याच्यामध्ये दम आहे तेवढा, आणि तो चिकार काय करायला शकता तेवढी हिंमत आहे त्याला.
तुमच्या परिसरामध्ये गेल्या अनेक वर्षांपासून कोणत्या गोष्टीचा जास्त सामना करावा लागत आहे तुम्हाला?
आम्हाला इकडे इथले लोक उभे राहिले, मग आमच्या इकडे काय सोय काय केली नाही, कोणी काय सोय केली नाही. आणि आम्हाला माहिती आहे हा गरीब मधला पोरगा आहे आणि हा आमच्यासाठी चिकार काय करणार आणि करेल, एवढी आम्हाला याच्यावर भरोसा आहे.